नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT. Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहत रहा NASHIK JANMAT.
नाशिकची चवदार आणि झणझणीत मिसळ संपूर्ण देशभर प्रसिद्ध आहे. नाशिकमध्ये पर्यटक आल्यानंतर नाशिकला मिसळ खाण्याचा मोह त्यांना आवरता येत नाही व ते अनेक प्रसिद्ध मिसळ खातात. नाशिककरांचा वीक पॉईंट असलेल्या मिसळकरता आता अधिक पैसे मोजण्याची शक्यता मिसळ विक्रेते वर्तवत आहे. मिसळीमधील मुख्य घटक सेलम मठ म्हणजेच मटकी एका किलोमागे चाळीस ते पन्नास रुपयांनी महागले आहे. आठवडाभर हे दर आटोक्यात येण्याचे वाट बघितल्यानंतर मिसळ दराबाबत निर्णय घेतला जाईल, असे विक्रेते सांगत आहे. शहरातच नव्हे तर देशात आणि जगभरातही एम एच पंधरा मिसळ किंवा नाशिक मिसळ प्रसिद्ध आहे. नाशिककरांसाठी तर मिसळ हा अस्मितेचा विषय असतो. रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी तर मिसळ आउटलेट्सवर रांगा लागतात. मात्र आता मठाचे दर वाढल्याचा फटका बसणार आहे. सध्या मिसळीचे दर ऐंशी रुपयापासून ते एकशे चाळीस रुपयापर्यंत आहे. दरम्यान ही मिसळ भाव वीस ते तीस रुपये पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. दीडशे ते एकशे साठ रुपये पर्यंत मिसळीचा भाव असू शकतो. राजस्थान, पाकिस्तान येथून येणारा विशेषतः सेलम मठ किलोमागे पन्नास रुपयांनी महागला आहे. मागणीच्या तुलनेत पुरवठा कमी असल्याने ही दरवाढ झाली आहे. मिसळ करता या मठाला जास्त पसंती दिली जाते. मटकी हे कडधान्य वजन कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. सर्वाधिक प्रोटीन मटकीमध्ये असते. फायबर, अँटीऑक्सिडंट, बी आणि सी व्हिटॅमिन, आयर्न मोठ्या प्रमाणात मटकीमध्ये असते. आरोग्यासाठी हितकारक व वजन कमी करण्यासाठी फायद्याचे असल्याने अनेक मटकीला पसंत देतात.